संपलेल्या कुस्तीमध्ये वेदन वेदिका सासने कोल्हापूर यांचा सेमीफायनल मध्ये प्रवेश. चला त्रेपन्न किलो
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वरती पुढील सेमीफायनल होईल.
स्वाती शिंदे कोल्हापूर रेड कास्ट्यूम, श्रुती येवले पुणे जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम.
दुसरी पंचावन्न किलोची दुसरी सेमीफायनल,
चला पहलवान लवकर.
पंचावन्न किलो दुसरी semifinal, Bhumi Kale Solapur red costume versus Sakshi Chandan Shive Sangli blue costume. पंचावन्न किलो दुसरी सेमीफायनल, तयार राहा.
ए थांब, सुरू करते ना, दोन मिनिटं. व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस हिंद केसरी योगेशजी दोडके पैलवान, आपणास विनंती, आखाडा क्रमांक एक वरची कुस्ती आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सुरू करावी. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष रामदासजी तडस, सरचिटणीस योगेशजी दोडके या मान्यवरांच्या हस्ते या कुस्तीला प्रारंभ होईल.
आणि महिला महाराष्ट्र केसरी वर्धा इथे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे महासचिव आदरणीय श्री योगेश भाऊ दोडके, अध्यक्ष माननीय श्री खासदार साहेब राम रामदास भाऊ तडस, शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच गुरुवर्य श्री दिनेशजी गुंडसर आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच मान्य श्री रणवीर सिंग राहाल सर महिला पहलवानांना आशीर्वाद देताना खूप खूप धन्यवाद आपले.
आजच्या या कार्यक्रम प्रसंगी विदर्भ केसरी युवराज गावंदे पैलवान यांचंही या ठिकाणी आगमन झालंय. आपलंही या ठिकाणी सहर्ष स्वागत.
शेखर सर थोडा कवरही ओढा, कवर कवर ओढा थोडा. हा ओके.
आणि.